हॅलो, आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा vlog actually work from home माझा रुटीनचा व्लॉग आहे. जेव्हा मी घरून काम करते तेव्हा माझं कसं रुटीन असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हेअरफॉलसाठी एक होम रेमेडी ट्राय करते. जर मला त्याचे रिझल्ट चांगले भेटले तर मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. मग साफसफाई करून देवपूजा वगैरे केली आणि दोघांसाठी चहा बनवायला घेतला. आणि माझं ऑफिस 10 ते 7 असतं. तर त्याच्यानंतर मी कॉल जॉईन केला आणि दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार होते एक स्पेशल रेसिपी. तर ॲक्च्युली ज्या दिवशी मी हे शूट केलं त्या दिवशी चतुर्थी होती. तर बघूया रेसिपी.
तर मी इथं भगर शिजवून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जेवढा पाहिजे तेवढा ॲड करूया. तर आपण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहे दही. तुम्हाला जेवढं दही आवडतं त्या प्रमाणात तुम्ही टाकू शकता. आणि आता मी हे मिक्स करणार आहे. तर माझं मिक्स करून झालं आहे. तर आता मी त्याच्यामध्ये टाकते साखर, त्यानंतर मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं सगळं. आणि आता आपण वरून फोडणी देणार आहे. तेल ॲड करूया. उपवास आहे म्हणून मी मोहरी नाही ॲड करणार, फक्त जिरे, हिरवी मिरची, आणि आता आपण तडका टाकू. तडका मिक्स करून घेऊया. छान तडका लागलेला आहे आता आपला. जर तुमचा उपवास नसेल तर तुम्ही त्याच्या तडकामध्ये कढीपत्ता आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर पण यूज करू शकतात. आणि जर तुमच्याकडे धने किंवा जिरे पावडर असेल तर ते पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकतात.
तर आमचं एंगेजमेंट झाल्यानंतर त्यांनी मला एक गिफ्ट दिलं होतं, जे की माझं आधी फूडचं चॅनल होतं, त्याच्यासाठी त्यांनी मला क्रॉकरीज गिफ्ट केलं होतं. त्यातलंच हे एक आहे, जे मी ठरवलं होतं की लग्न झाल्यानंतर छान छान रेसिपी करून त्यांना याच्यामध्ये सर्व करून देईन, पण मला ते पॉसिबल झालं नाही. सो आज टाईम होता म्हणून म्हणलं काढूया हे आज. आणि मी याच्यामध्ये प्लेटिंग करून घेतलं आणि वरून मी डाळिंब टाकलं आहे. आणि दिसायला जितकं ते टेम्पटिंग दिसतंय तेवढंच खाण्यामध्ये पण खूप छान लागत होतं. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. उपवास म्हणलं की आपण भगर, शेंगा आमटी किंवा मसाला भगर हेच ट्राय करतो किंवा हेच बनवतो आपण. पण ही जी रेसिपी आहे किंवा ही जी डिश आहे ही त्याला एक वेगळं ऑप्शन असं तुम्ही म्हणू शकता. तर मी सोबत साबुदाणा पण बनवलं होतं. तर त्याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं आणि माझं एक पार्सल आलं होतं मला, तर मी त्याचं अनबॉक्सिंग केलं.
तर आधी माझं जे फूडचं चॅनल होतं त्याच्यासाठी मी एक ट्रायपॉड घेतला होता, जो रिंग लाईटचा होता आणि स्टँड पण मोठा होता. पण मला इझी टू वे कॅरी करण्यासाठी हातात आपण असं शूट करू शकतो किंवा मी बाहेर गेले तर मला बाहेर शूट करण्यासाठी एक छोटा ट्रायपॉड हवा होता. त्याच्यासाठी मी हा अमेझॉनवरून नवीन ट्रायपॉड मागवलेला आहे. तर बघूया कसा आहे हा ट्रायपॉड. तर हे याच्याबरोबर कनेक्टर भेटलेलं आहे. तर इथं आपण आपला मोबाईल प्लेस करू शकतो. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर इथं आपला हा कनेक्टर फिट झालेला आहे. इथं आपल्याला एक नॉब दिलेली आहे जेणेकरून आपण आपल्याला हवा त्या अँगलने आपला मोबाईल ॲडजस्ट करू शकता. तर इथं मोबाईल ॲडजस्ट केलेला आहे आणि आता तुम्ही असं ॲडजस्ट करू शकतात. तर मला हा प्रोडक्ट खूप आवडलेला आहे आणि याची प्राइस पण खूप स्वस्त आहे. स्वस्त आणि मस्तवाला प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला याची लिंक हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करते लिंक.
व्लॉगिंगसाठी घेतलेलं प्रोडक्ट तुम्हाला नक्कीच आवडला असणार. तर त्याचा मी शुभारंभ चतुर्थीच्या शुभ दिवशी केला आणि संध्याकाळचं पूर्ण शूट मी ट्रायपॉडनीच केलं. संध्याकाळच्या जेवणाची तयारी सुरू केली आणि चतुर्थी असल्यामुळं मोदक बनवायला घेतले. तुम्हाला गव्हाच्या पिठाचे मोदक आवडतात की तांदळाच्या पिठाचे? मला तर गव्हाच्या पिठाचेच मोदक आवडतात. त्यातल्या त्यात उकडीचे मोदक तर माझे फेवरेट आहेत. त्याच्यानंतर मी नैवेद्याचं ताट लावायला घेतलं.
दोघांनी मिळून आरती केली आणि इकडं चंद्राची पण आरती केली आम्ही. आणि चंद्र खूप छान दिसत होता, जसं की तुम्ही बघू शकतात. तर मी जेवणामध्ये बनवलं होतं पनीरची भाजी, मोदक, जिरा राईस आणि चपाती. तर रविवारी संध्याकाळी आम्ही गेलो होतो MG रोडला. माझ्या एका फ्रेंडनी सांगितलं होतं की इथं स्ट्रीट शॉपिंग खूप छान असते, तर नक्की एकदा जाऊन बघ. तर मी गेले होते, तर तिथं क्रिसमससाठी खूप छान डेकोरेशनचं सगळं सामान होतं. पुण्यात आल्यापासून मी MG रोडला कधीच गेले नव्हते, त्याच्यामुळं म्हणलं एकदा फिरून येऊया. तर तिथं खाऊ गल्ली पण होतं, तर तिथं आम्ही घेतलं दिल्ली चाट. नवीन काहीतरी होतं म्हणून म्हणलं ट्राय करूया, पण आम्हाला दोघांना पण एवढं काही आवडलं नाही. तर खाऊन झाल्यानंतर मी केली माझी फेवरेट गोष्ट, ज्याच्यासाठी मी इथं आले होते. तर मी कपडे वगैरे बघितले, पण मला क्वालिटी एवढी काही छान वाटली नाही. माहीत नाही का, पण मला हे कपडे सगळे रियूज केलेले वाटत होते. क्वालिटी छान नव्हती आणि कलर पण असे डॅमेज डॅमेज वाटत होते. हे माझं मत आहे, तुमचं वेगळं असू शकतं. पण as compare to MG road मला FC road आणि तुळशीबागेतली कपड्याची क्वालिटी चांगली असते असं वाटतं. कपडे काय आवडले नाहीत, पण तिथं मला एक शॉप दिसलं, होम डेकॉर आणि क्राफ्टचं शॉप होतं आणि तिथं एकदम लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्या वस्तू भेटत होत्या, पण खूप महाग होत्या. मला ही राधा आणि कृष्णाची फ्रेम खूप आवडली होती, पण याची किंमत 7,000 होती. तुम्हाला खरंच वाटते का याच्याकडे बघून हे एवढं महाग असेल? पण त्या शॉपमध्ये खूप महाग महाग गोष्टी होत्या. तर आम्ही पूर्ण MG road फक्त फिरलं, खाल्लं, काहीच न घेता घरी आलो. चला तर मग तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. Thank you, bye.